हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्त राहा. सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना अखंड सौभाग्य लाभो ही स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. चला तर मग आता आपण वटपौर्णिमेसाठी पुरणपोळीची रेसिपी करूया. पुरणपोळीची रेसिपी करण्यासाठी इथे मी एक ग्लास पुरणासाठी डाळ शिजवून घेतली आहे. एकदम मऊ अशी कुकरमध्ये शिजवून घेतली आहे आणि पाऊण ग्लास गूळ घेतला आहे. आता आपण पुरण शिजवून घेऊया. आता आपण या डाळीतले सर्व पाणी काढून घेणार आहोत. डाळीतले पाणी सर्व निघाले की गॅसवर कढई ठेवून मी पुरणाला शिजण्यासाठी टाकणार आहे. तुम्ही बघू शकता यातले सर्व पाणी निघालेले आहे. आता गॅसवर कढई ठेवून गरम झालेले आहे. आता डायरेक्ट आपण त्यामध्ये डाळ टाकून घेणार आहोत. या डाळीमध्ये लगेचच आता पाऊण ग्लास जे आपण गूळ घेतला आहे तो पण टाकून घेऊया. गूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊ डाळीमध्ये. आता याला एकदम मीडियम गॅसवर आपण शिजवून घेऊया. यामध्ये मी विलायची पूड टाकून घेतली आहे आणि जे विलायचीचे सालटे आहे ते पण टाकून घेतले आहे. आता आपण बारीक गॅस करून ठेवूया. बारीक गॅसवर असे पुरण शिजवून घ्यायचे. पुरण शिजवत असताना पाच ते सात मिनिटांनी असं झाकून ठेवायचं आणि परत उघडून असे थोडंसं पळीने मिक्स करून परत झाकून ठेवायचे. असे केल्याने पुरण खाली चिटकणार नाही. बारीक गॅसवर व्यवस्थित पुरण शिजवून घ्यायचे. असे केल्याने पुरण थोडंसं पण चिटकत नाही. तुम्ही बघू शकता पुरण कढईला जास्त चिटकलेले नाही, म्हणजेच करपले नाही. आता आपण हे पुरण वाटून घेऊया. पुरणपोळ्या करण्यासाठी तुम्ही बघू शकता पुरण किती मस्त झालेले आहे. इथे हे पुरण घट्टही झाले नाही आणि जास्त पातळही झाले नाही, एकदम परफेक्ट असे पुरण तयार झालेले आहे. पुरणपोळ्या करायच्या असल्यास एक तास आधीच कणिक भिजवून ठेवायचे. मी एक तास आधीच कणिक भिजवून ठेवले होते. तुम्ही बघू शकता किती मऊ असे झाले आहे. आता याला तेलाचा हात लावून असे मऊ असे पीठ मळून घ्यायचे.
एकदम मऊ लुसलुशीत असे पीठ तयार झाले आहे. एकदम पुरणपोळ्या पण खूप छान होतात असे जर पीठ तुम्ही मळून ठेवले तर. आता आपण पुरणपोळी करायला घेऊया. पुरणपोळी करण्यासाठी इथे मी पोळपाट घेतला आहे. पोळपाटला थोडंसं पीठ लावून घेणार आहे. पोळपाटला पीठ लावल्याच्या नंतर त्यावर चौकोन असा कागद ठेवून कागदाला पण थोडंसं पीठ टाकून घेते आणि नंतर त्यावर एक कपडा टाकून घेते. कपड्याला पण आपण थोडंसं पीठ लावून घेऊया, म्हणजे पोळी आपली चिटकणार नाही. आता आपण पुरणपोळी करण्यासाठी एक छोटासा गोल गोळा करून घेतला आहे. त्याला असं मस्त मोदकासारखं खोल वाटी करून घेऊया आणि असं पुरणाचा गोल गोळा करून त्यामध्ये असं व्यवस्थित भरून घेऊया. आणि त्यावरचं वरचं जे थोडंसं पीठ येतं ते असं काढून ठेवायचं, त्याला चिटकवायचं नाही, नाहीतर पुरणपोळी जाड होते. आता आपण मस्त पुरणपोळी लाटून घेऊया. आता पुरणपोळी छान अशी लाटल्या जात आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी पटपट पसरत आहे. त्यासाठी पीठ एकदम मऊ असे मळून घ्यायचे. अशा प्रकारे रेसिपी केली ना पुरणपोळ्या एकदम परफेक्ट आणि मऊ अशा होतात. तुम्ही बघू शकता माझी पुरणपोळी कुठेही फुटली पण नाही. आता आपण तव्यावर तेल टाकून घेतले आहे आणि पुरणपोळीला पण सुरुवातीला तेल लावले होते. जी तेलाची बाजू आहे ती खालच्या साईडला टाकायची. पुरणपोळी कधीही भाजताना तवा हा कडक होऊ द्यायचा, मगच पुरणपोळी त्यावर टाकून घ्यायची. आता खालून ज्यावेळेस छान अशी भाजल्या जाते त्यावेळेस थोडीशी फुगल्यासारखी होती, त्यावेळेस पलटी करायची. मग पलटी केल्याच्या नंतर अशी फुगते मस्त टम्म अशी. तुम्ही बघू शकता माझी पुरणपोळी किती सुंदर आणि मस्त झाली आहे, एकदम मऊ अशी आणि एकदम टम्म अशी फुगत आहे.
अशा प्रकारे मऊसूद अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कुक विथ अर्चना या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. एकदम नवीन असणाऱ्या पोरी पण ही रेसिपी करू शकता आणि त्यांना पण एकदम परफेक्ट अशी पुरणपोळी जमून जाईल. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.